नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे थेट मातोश्रीहून. मातोश्रीवर झालाय मोठा पक्षप्रवेश, एकनाथ शिंदेला खिंडार. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. बुलढाणा जिल्ह्यातून पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, सरपंच आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे. ठाकरेंच्या नेतृत्वाला ग्रामीण भागातून मिळाला प्रचंड प्रतिसाद आणि शिंदे गटाला लागलेला आहे मोठा धक्का. ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक सरपंच, उपसरपंचांनी आज मातोश्रीवर हा प्रवेश केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात ऐतिहासिक घडामोडीतील जिल्ह्यातील अनेक पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि गाव पात्रावरील महत्त्वाचे पदाधिकारी यांनी थेट मातोश्रीवर हजेरी लावत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यांच्या पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, पक्षाचे सरचिटणीस, खासदार आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले की हे तर केवळ सुरुवात आहे. गावातील जनता आणि कार्यकर्ते आता पुन्हा शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र येत आहे. फक्त बुलढाण्याचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र आहेत. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी प्रवक्ता जयश्री शेळके, आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधावत तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. तसेच यावेळी 25पेक्षा जास्त सरपंच, 15 उपसरपंच आणि शेकडो निष्ठावंत कार्यकर्ते देखील उपस्थित होते. सर्वांनी शिंदे भाजप सरकारवर नाराजी व्यक्त करत शिवसेनेत प्रवेश केला. बुलढाणा जिल्हा प्रवेशामुळे शिंदे गटाची झोप उडाली आहे, कारण ज्यांनी पंचायत समिती, ग्रामपंचायत समिती पातळीवर सत्ता टेकवली होती ते आता उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत. गावागावातून आता आवाज यायला लागला आहे की गाव करायचं आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे फक्त यांचेच नाव करायचे, असंही स्थानिकमधून बोलताना कार्यकर्ते यांनी घोषणाबाजी केली आहे. यावेळी बोलताना कार्यकर्ते म्हणाले की शिंदे गटाने आमचं काही ऐकलं नाही, विकास थांबला आहे आणि आमचं अस्तित्व आता संपण्याचा प्रयत्न केला जात आहे. उद्धवजीने आमचं ऐकलं, आम्ही परतलो. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील फक्त एकच सुरुवात आहे. पुढील काही दिवसात आणखी मोठ्या प्रमाणावर भाजप आणि शिंदे गटाला धक्के बसणार असल्याचे बोललं जात आहे. यावर मित्रांनो तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.